गौताळा अभयारण्य चंदन चोरी प्रकरण सर्वोच्च वन्यजीव प्रमुखांच्या आदेशाला प्रादेशिक वनसंरक्षकांकडून केराची टोपली. छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक पाटणादेवी गौताळा अभयारण्यात झालेल्या मोठ्या प्रमाणावरील चंदनतोड प्रकरणाने आता प्रशासकीय युद्धाचे स्वरूप धारण केले आहे. राज्याच्या वन्यजीव विभागाचे सर्वोच्च अधिकारी म्हणजेच प्रधान मुख्य वनसंरक्षक PCCF वन्यजीव यांनी दिलेले लेखी आदेश जुमानण्यास मुख्य वनसंरक्षक CCF प्रादेशिक यांनी स्पष्ट नकार दिल्याने वनविभागातील अंतर्गत अनागोंदी चव्हाट्यावर आली आहे. काय आहे नेमके प्रकरण? गौताळा अभयारण्यात मोठ्या प्रमाणावर चंदन चोरी झाल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी विभागीय वनाधिकारी DFO आणि सहाय्यक वनसंरक्षक ACF यांनी सादर केलेला प्राथमिक चौकशी अहवाल अत्यंत चुकीचा आणि दिशाभूल करणारा असल्याचे निरीक्षण PCCF वन्यजीव यांनी नोंदवले होते. त्यामुळे या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्यासाठी त्यांनी 20 नोव्हेंबर 2025 रोजी CCF प्रादेशिक यांना लेखी आदेश दिले होते. आदेशाचा अवमान आणि संशयाची सुई. PCCF सारख्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याने आदेश देऊन महिना उलटला तरी अद्याप कोणतीही चौकशी सुरू झालेली नाही. धक्कादायक बाब म्हणजे हे माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाही असे म्हणत CCF प्रादेशिक यांनी या चौकशीतून अंग काढून घेतल्याचे समजते. या प्रकरणात 180हून अधिक छायाचित्रात्मक पुरावे उपलब्ध असतानाही चौकशी टाळली जात असल्याने उच्चपदस्थ अधिकारी आणि लाकूड तस्कर यांच्यात संगनमत तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. महत्त्वाच्या मागण्या. मंत्रालय स्तरावर चौकशी. स्थानिक अधिकारी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याने ही चौकशी थेट मंत्रालय किंवा मुख्य सतर्कता अधिकारी CVO स्तरावरून करण्यात यावी. 2. शिस्तभंग कारवाई. सर्वोच्च अधिकाऱ्यांच्या आदेशाचा अवमान केल्याबद्दल संबंधित CCF प्रादेशिक, DFO आणि ACF यांच्यावर तातडीने कठोर शिस्तभंग कारवाई व्हावी. 3. पारदर्शकता. वनसंपत्तीची लूट करणाऱ्या खऱ्या सूत्रधारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची नावे जाहीर करावीत. प्रशासकीय शिस्त धोक्यात. जर राज्याच्या सर्वोच्च वन अधिकाऱ्याच्या आदेशाला कनिष्ठ स्तरावर केराची टोपली दाखवली जात असेल तर वनखात्यातील प्रशासकीय शिस्त पूर्णपणे कोलमडली आहे का, असा संतप्त सवाल पर्यावरण प्रेमींकडून विचारला जात आहे.